अहमदनगर दक्षिण आणि shirdi लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीला आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अहमदनगरच्या वखार महामंडळाच्या या गोडाऊनमध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी मतमोजणी होत आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे आहे shirdi मधील 1708 मतदारसंघात झालेल्या मतदानाचा 96 टेबलवरती 23 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. तर नगर दक्षिणेमध्ये 2026 मतदान केंद्रावरील झालेल्या मतदानाची 96 टेबलवर 27 फेऱ्यांमध्ये या ठिकाणी जी आहे मतमोजणी होणार आहे. नगर दक्षिणेमध्ये आपण पाहिलं गेलं तर sujay vikhe विरुद्ध nilesh lanke अशी लढत होत असून या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. तर shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, त्याचबरोबर वंचितचे उमेदवार जे आहेत उत्कर्ष रुपवते यांच्यात ही लढत होणार असून या ठिकाणी पोस्टल मतदानाला काही वेळापूर्वी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जे आहे पोस्टल मतदानाच्या मतमोजणी अंती या ठिकाणी आपण जी आकडेवारी समोर आलेली आहे त्यामध्ये 5500 मतांनी shirdi तून भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवर असल्याची माहिती हाती आली आहे. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता अहमदनगर.